श्री गुरुदेव दत्त. पांडवपुत्र भीमाने त्याला ओळखले तेव्हा तो ओळखू शकला नाही. असे मानले जाते की जेव्हा शिव बैलाच्या रूपात अदृश्य झाले तेव्हा त्यांचा वरचा भाग पशुपतीनाथ मंदिरात नेपाळमध्ये प्रगट झाला आणि दुसरा भाग केदारनाथ येथे राहिला. तेव्हापासून येथे बैलाची पूजा करण्याची प्रथा आहे. केदारनाथ मंदिर हे भगवान शंकराचे एक हिंदू मंदिर आहे. हे मंदिर भारत देशाच्या उत्तराखंड राज्यातील केदारनाथ गावात मंदाकिनी नदीच्या काठावर बांधले गेले आहे. केदारनाथ हिंदू धर्मातील सर्वात पवित्र स्थानापैकी एक असून ते बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक तसेच पंचकेदार व छोटा धाम ह्या तीर्थक्षेत्रांपैकी एक मानले जाते. हिमालय पर्वतामध्ये स्थित असलेल्या केदारनाथ मंदिराची निर्मिती पांडवांनी केली तर उद्या शंकराची ह्या मंदिराची पुनर् पुनर्जीवन केले असे मानण्यात येते. केदारनाथ सर्व ज्योतिर्लिंगांपैकी सर्वात उंचीवर स्थित असून येथे भेट देण्यासाठी केवळ पायवाट अस्तित्वात आहे. गौरीकुंडाहून चौदा किलोमीटर आठ सात मैल लांबीचा खडतर प्रवास करून केदारनाथ मंदिराचे दर्शन घेते. मंदिर अक्षय तृतीया ते कार्तिक पौर्णिमा ह्या कालावधीमध्येच खुले असे व हिवाळ्यामध्ये येथील देवांची मूर्ती उखीमठ ह्या स्थानावर आणल्या जातात व तेथेच पूजेला जातात. दोनशे तेरा साली उत्तराखंडमध्ये अलेख्य विध्वंस पूराने केदारनाथ गाव पूर्णपणे वाहून गेले व मंदिर परिसराचे देखील मोठे नुकसान झाले, परंतु दगडी केदारनाथ मंदिराला मात्र धक्का पोचला नाही. ऋषिकेशपासून दोनशे तेवीस किलोमीटर एकशे एकोणचाळीस मैल तीन हजार पाचशे त्र्याऐंशी मीटर अकरा हजार सातशे पंचावन्न फूट उंचीवर गंगेच्या उपनदी मंदाकिनी नदीच्या किनाऱ्यावर असलेले हे मंदिर अज्ञात तारखेच्या दगडी इमारत आहे. मूळ केदारनाथ मंदिर कोण व केव्हा बांधले हे निश्चित नाही. केदारनाथ या नावाचा अर्थ क्षेत्राचा स्वामी आहे. संस्कृत शब्द शब्द केदार फील्ड आणि नाथ प्रभू पासून आले आहे. काशी केदार महत्त्व की मुक्तीचे पीक येथे उगवते म्हणून त्याला आहे म्हणतात. गढवाल प्रदेश भगवान शिव आणि पंच केदार मंदिराच्या निर्मितीशी संबंधित आहे. लोकनाथ सांगितल्या जातात. पंच केदारबद्दलची एक लोककथा पांडवांशी संबंधित आहे, जे हिंदू महाकाव्य महाभारताचे नायक आहेत. महाकाव्य कुरुक्षेत्र युद्धात पांडवांनी त्यांच्या चुलत भावाचा कौरवांचा पराभव केला आणि त्यांचा वध केला. त्यांनी युद्ध युद्धादरम्यान भ्रातृहत्या, गोहत्या आणि ब्रह्महत्या ब्राह्मण पुजारी वर्ग केल्याच्या पापाचे प्रायश्चित करावे हे अशा प्रकारे त्यांनी त्यांच्या राज्याचा लगाम त्यांच्या नातेवाईकांकडे सोपविला आणि भगवान शिवाच्या शोधात आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी निघून गेले. प्रथम ते वाराणसी, काशी या पवित्र शहरात गेले, ज्याला शिवाचे आवडते शहर मानले जाते आणि काशी विश्वनाथ मंदिरासाठी ओळखले जाते. परंतु शिवाला त्यांना टाळायचे होते, कारण ते कुरुक्षेत्र युद्ध युद्धातील मृत्यू आणि अप्रामाणिकपणे खूप संतापले होते आणि त्यामुळे पांडवांच्या प्रार्थनेबद्दल ते असंवेदनशील होते. म्हणून त्याने बैलाचे नंदी रूप धारण केले आणि गढवाल प्रदेशात लपले. वाराणसीत शिव सापडल्याने पांडव गढवाल हिमालयात गेले. भीमा पाच पांडव बंधूंपैकी दुसरा नंतर दोन पर्वतावर उभे राहून शिवाचा शोध घेऊ लागला. त्याने गुप्तकाशीजवळ एक बैल चरताना पाहिला. लपलेली काशी हे नाव शिवाच्या लपविण्याच्या कृतीवरून आले आहे. भीमाने तो बैल शिव असल्याचे लगेच ओळखले. भीमाने बैलाच्या शेपटीत आणि मागच्या पायांनी पकडले, पण बैलाचे रूप असलेला शिव जमिनीत अदृश्य होऊन नंतर काही गंगामध्ये पुन्हा प्रगट झाला. केदारनाथमध्ये कुमंड उंचाला तुंगनाथ हात दिसला. रुद्रनाथामध्ये दिसणारा चेहरा मध्ये मध्यहेश्वरमध्ये नाभी नाभी मंदिर उत्तर भारतीय हिमालयीन मंदिर स्थापत्य रचनेत बांधले आहेत. पंचकेदार मंदिरामध्ये भगवान शिवाच्या दर्शनाची यात्रा पूर्ण केल्यानंतर भगवान विष्णूचे बद्रीनाथ मंदिरात दर्शन घेणे हा एक अलिखित धार्मिक विधी आहे. भक्तांनो अंतिम पुष्टीकारक पुरावा म्हणून भगवान शिवाचा आशीर्वाद मागितला आहे. पांडव आणि कुरुक्षेत्र युद्धाचा वृत्तांत देणाऱ्या महाभारतात केदारनाथ नावाचा कोणत्याही ठिकाणाचा उल्लेख नाही. केदारनाथाचा सर्वात जुना संदर्भ स्कंद पुराणात ई सी सात वे आठ वे शतक आढळतो, ज्यांना गंगा नदीच्या उगमाचे वर्णन करणारे कथा आहे. मजकुरात केदार केदारनाथ हे ठिकाण असे आहे जेथे शिवाने आपल्या मॅट केलेल्या केसांमधून पवित्र पाणी सोडले होते. मा <clears throat> माधवाच्या संक्षेप शंकर विजयावर आधारित <clears throat> आधारित हगिओग्राफीनुसार आठव्या शतकातील तत्त्वज्ञ आणि शंकराचा मृत्यू केदारनाथाजवळील पर्वतावर झाला. आनंदगिरीच्या प्राचीन शंकर विजयावर आधारित इतर हागिओग्राफी, जरी कांचीपुरम येथे मरण पावल्याने संगतात शंकराच्या कथित मृत्यूचे ठिकाण दर्शविणाऱ्या स्मारकाचे अवशेष केदारनाथ येथे आहेत. बाराव्या शतकापर्यंत केदारनाथ निश्चितपणे एक प्रमुख तीर्थक्षेत्र होते, जेव्हा गहाडवाला मंत्री भट्ट लक्ष्मीधर यांनी लिहिलेल्या कृत्यकल्पतरूमध्ये त्यांचा उल्लेख आहे. केदारनाथ तीर्थ पुरोहित हे या प्रदेशातील प्राचीन ब्राह्मण आहेत. त्यांचे पूर्वज ऋषीमुनी नर नारायणाच्या काळापासून लिंगाची पूजा करत होते. पांडवाचा नातू राजा जनमेजय यांनी त्यांना या मंदिराची पूजा करण्याचा अधिकार दिला आणि तेव्हापासून ते यात्रेकरूंची पूजा करत आहेत. इंग्लिश गिर्यारोहक इरिक शिप्टन एकोणीसशे सव्वीस यांनी नोंदवलेल्या परंपरेनुसार अनेक शेकडो वर्षांपूर्वी एक पुजारी केदारनाथ आणि बद्रीनाथ या दोन्ही मंदिरांमध्ये सेवा करत असे. दोन्ही ठिकाणी दररोज प्रवास करत असे आणि मंदिराची पूजा सर्वत्र एक पुजारीच करीत असे. श्री गुरुदेव.